जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 154. मी आता तुमच्या घरात अडकूनच पडलो. श्री आंबेगावकर यांना श्री महाराजांनी लाकडी पादुका दिल्या होत्या. नित्यपूजेच्या स्नानानं त्यातील एक पादुका भंगली. त्यांना ते फार लागलं. त्यांनी श्री महाराजांच्या कानावर घातलं तेव्हा श्री महाराज म्हणाले, एक पाय मोडल्यामुळं मी आता लंगडा झालोय. तुम्ही तुमच्या घरातून मला घालवून देतो म्हणालात तरी आता मला जाणं शक्य नाही. म्हणून झालं ते चांगलंच झालं. उरलेल्या एका पादुकेची पूजा मला पावेल. ही होती आठवण क्रमांक 154. आता ऐकूया आठवण क्रमांक 155. असेल त्याच्यापेक्षा वरच्या पायरीवर माणूस चढावा हे माझ्या वागण्याचं धोरण असतं. एका समाजसेवकानं एकदा श्री महाराजांना विचारलं, आपला दैनंदिन कार्यक्रम इतके दिवस मी पाहिला, नाना प्रकारचे लोक आपल्याकडे येतात, पण आपण त्यांच्याशी एकाच धोरणानं वागता, हे कसं काय? त्यावर श्री महाराज म्हणाले, मला परोपकार माहीत नाही, पण माझ्याकडे येणाऱ्या माणसाचं दुःख कसं हलकं करता येईल याची तळमळ मला लागते. तिच्यातून जे घडतं त्याला तुम्ही पाहिजे तर परोपकार म्हणा. मला भेटणारे लोक चार प्रकारचे दिसतात. पहिला प्रकार अतिशय स्वार्थी, आपला स्वार्थ साधण्यासाठी जगाचा उपयोग करून घेणारे लोक. दुसरा प्रकार व्यवहारी स्वार्थी, आपला स्वार्थ साधताना दुसऱ्याचाही स्वार्थ साधण्यास मदत करणारे लोक. तिसरा प्रकार निस्वार्थी, आपला स्वार्थ बाजूस ठेवून दुसऱ्याचा स्वार्थ साधून देणारे लोक. आणि चौथा प्रकार भगवत अर्थी, भगवंत आपला मालक आहे आणि जग त्याचं आहे या भावनेनं जगाच्या कल्याणासाठी देह झिजवणारे लोक. आपल्याला भेटणारा माणूस ज्या प्रकारचा असेल त्या प्रकारातून वरच्या पायरीवर चढण्यास त्याला मदत व्हावी असं माझं धोरण असतं. ही होती आठवण क्रमांक 155. आता ऐकूया आठवण क्रमांक 156. जो सद्गुरूच्या अंकित झाला त्याचे देहभोग ग्रहांवर अवलंबून नसून सद्गुरूच्याच अधीन असतात.
एका ज्योतिषानं श्री महाराजांची कुंडली पाहिली. श्री महाराजांनी विचारलं, त्यात तुम्हाला काय दिसलं? ज्योतिषी म्हणाला, महाराज, सध्या आपल्याला साडेसाती आहे. श्री महाराज बोलले, असे ना बिचारी, ती आपल्या मार्गानं जाईल, आपण आपल्या मार्गानं जाऊ म्हणजे झालं. ज्योतिषी म्हणाला, आपल्या कुंडलीत दारिद्र्य योग आहे. श्री महाराज म्हणाले, ते खरं आहे, पण दारिद्र्य असून राजाला लाजवील असा खर्च केला हे त्यात कसं दिसेल? ज्योतिषी म्हणाला, कुंडलीत बुद्धिमत्ता उत्तम आहे. त्यावर श्री महाराज म्हणाले, बुद्धीच्या ग्रहावर गुरुची दृष्टी असली पाहिजे, ते पहा. इतकं सांगून ते पुढे म्हणाले, ग्रहांची गती देहापर्यंत असते. ज्याची देहबुद्धी नाहीशी झाली त्याला ग्रहांची बाधा होत नाही. तसंच जो सद्गुरूचा अंकित झाला त्याचे देहभोग ग्रहांच्या गतीवर अवलंबून नसून ते त्यांच्या म्हणजे सद्गुरूंच्या इच्छेवर अवलंबून असतात. त्यांच्या इच्छेनं शिष्याचे भोग मागे पुढे होतात किंवा सोयीनं भोगता येतात. ही होती आठवण क्रमांक 156. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.